महाराष्ट्र राज्याचा सत्ता संघर्ष दिल्लीमध्ये सुरू आहे. या पार्श्वभूमीवरती शिंदेगटाच्या आमदारांना सर्वात मोठा धक्का पहिला बसलाय तो थेट सुप्रीम कोर्टातून. नेमकी बातमी काय आहे, काय घडलंय पडद्याच्या मागे आणि सुप्रीम कोर्टामध्ये, जाणून घेऊया सविस्तर बातमी. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये गेली 2 वर्ष गद्दार आमदार आणि खुद्दार आमदार असा लढा चालू होता. कोण गद्दार कोण खुद्दार अशी लढाई आता थेट सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन पोहोचली होती आणि आता त्याची अंतिम सुनावणी सुरू झाली. शिंदेगटाला मात्र यापूर्वीच मोठा धक्का बसलाय, तो म्हणजे मुंबई हायकोर्टाने देखील शिंदे गटाला फटकारले आहे. सुप्रीम कोर्टात हा निकाल जरी 6 ऑगस्टला येणार असला तरीसुद्धा अगोदरच शिंदेगटाचे 16 आमदार अपात्र होणार हे आता निश्चित झालं आहे. कारण की या आमदारांनी मुंबईच्या हायकोर्टामध्ये आम्हाला अपात्र करू नये अशी याचिका दाखल केली, जेणेकरून ही केस सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग राहील आणि त्याचा निकाल लागणार नाही. जर शिंदेगटाचे 16 आमदार अपात्र झाले तर त्यांना पुढील 6 वर्ष निवडणूक बंदी लागू होईल. याच भीतीपोटी सध्या शिंदेगटाचे 16 आमदार मुंबई हायकोर्टामध्ये आमची सुनावणी घ्या अशी विनवणी करू लागले आहेत. मात्र सुप्रीम कोर्टाच्या चंद्रचूड साहेब यांनी आता थेट सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये होईल असे बजावल्याने आता शिंदेगटाच्या गटामध्ये खळबळ उडाली आहे. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.